काय वाटतंय, कसं आहे राजकारण सध्याचं?
राजकारण कसं आहे आता सध्याला, पक्षाचं कसं आहे, आपलं आपलं वैयक्तिक त्यांचं चालू आहे.
बर.
मग आता आपलं सध्याला महाराष्ट्रामध्ये कसं मराठा समाज आर्थिक स्थितीनं मागासलेला आहे.
हा. बर.
त्यांना कुठले योजना म्हणजे नाहीच.
बर, आरक्षणाचा तुमचं म्हणणं आहे, त्यांना आरक्षण मिळलं पाहिजे.
आरक्षणाचा मुद्दा आहे, मिळालं पाहिजे.
बर, आणि मतदारसंघाचा विकास काय?
विकास काय आहे ते चालूच असतं रडगाणं.
बर.
कुठे रस्ते व्यवस्थित नसते काय, बाकी सगळं चालूच आहे.
बर. हम्म.
फक्त मतदान तेवढं आलं की राजकीय पक्ष येते ते प्रत्येक गावात.
आणि काय म्हणते ते?
काय आहे ते करतो म्हणते, सगळी कामं तुमची आहे ते चालूच आहे.
मग काय वाटतंय यंदा, म्हणजे काम करणारा माणूस कोण वाटतोय?
काम करणार आता सगळे पक्ष तसे आहेतच. आता नाही त्यांना कुठल्या तरी एकाला घ्यायच लागणार आपल्याला.
बर.
पण जास्त करून म्हणजे आता आरक्षणाचा जे मुद्दा म्हणजे आहे तो जो सोडवेल त्यांच्या मागे टाकणार मतदान आम्ही.
जो हा टाकणार. काय वाटतंय बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
काय सध्या परिस्थिती आहे ते.
कसे आहे आपल्या मतदारसंघातले काय काय विकास वगैरे झाला का नाही काय?
काय मतापुरते येते ते, मतं द्या म्हणते ते, जिकडे गेले की तिकडेच गप होते, तिकडे येते नाही.
हा.
रस्ते काय खड्डे काय, रस्त्यावर किती रोड पाहिजे, जायला येणार ना जायला नाही वाटत.
बर बर. हा.
हे असं राजकारण आहे.
हा.
आम्हाला काय इकडे बी घेणं नाही तिकडे घेणं नाही, निदान रस्ते ते स्वच्छ पाहिजे.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
माणसाला गरीब वर्ग जायला काठड्याचा काय डोळायचा, ही पडारीपण असतं.
हा. हा. आता सरकारनं एवढ्या काय हे आणले ती योजना.
योजना आणते ती खाते ती, मग तिसऱ्याला टाकते ती.
आता मग कुठलं काय वाटतंय, म्हणजे आमदार कोण असावा?
काय आता आमदाराचं सांगता येते, जिकडे मतं जास्त पडेल तिकडे जाते पैसे देते.
आता विद्यमान आमदार कोण आहे?
आता आमच्यात कोण आहे बाबा, मला ध्यानात राहील ना आता.
का हो, मतदान केलं का?
कोण केलं तर
मग कोणाला केलं मतदान?
आम्ही हाताला केलं तर
मग तुमचं मत गेलं वाया.
गेलं, कोण आले ध्यान बी राहील ना मला आता.
गेलं मग.
कोण आहे?
बर, आता मग मतदान कोणाला करणार ह्या वेळेस?
आम्ही हाताला जायचं करत आलो बाबा. काय काय पाशी उद्या आम्हाला
हाताला मतदान करायचं. हा, फाशी जरी आली तरी मतदान हातालाच करायचं आहे.
हातालाच गेलो आम्ही.
बर, माग पुढे बघायचं नाही.
पहिल्यापासून आम्ही आता मान्याला परमदेव मान्यापासून हातालाच मतदान आमचं.
बर, मग हात आला की शिक्का मारून टाकायचा.
मी मारत नाही, पोरशन असं सांगतो हाता हाता हा मला दिसत नाही काय करतो,
<laughs> बर बर, मनाचा हातावर शिक्का मारायचा काय?
मार हातावर शिक्का, काय ते आई घालू तिकडे येऊनच जाऊ, काय करायचं आता, काय करायचं.
बर. हा. हाताला हात मारायचं. काय वाटतंय नाही तुम्हाला?
हे नाही नाही, बिलकुल नाही. ते तुम्हाला मी बोलत नाही काय.
इकडे बोला.
काय वाटतंय युवक म्हणून काय वाटतंय?
आपल्याला काय नाही बा. काय नाही सगळं.
मग आता काय सध्या काय काम करताय?
सध्या शेती करतोय.
किती आहे शेती?
2 एकर आहे.
आणि काय शेतात?
शेतात सोयाबीन आहे.
बर, मग काय हमी भाव वगैरे आहे का काय?
सध्या 6,000 रुपये भाव आहे.
मग कसं चांगलं आहे का?
चांगले सध्या आता.
बर, मग आता काय वाटतं आमदार कोण असावा?
हा. आमदार कोण का असेना.
कोण कोण असावा?
सध्या तर सुभाष बापू आहे.
बर,
आता येईल ते, आता दिलीप माने फिक्स आहे.
फिक्स आमदार आहे का?
हा.
बर का?
म्हणजे आता सध्या तसं बघता तर म्हणजे हे चांगलं आहे, काय काय काम चांगलं आहे सध्या दादा.
बर, म्हणजे सुभाष बापू देशमुख पेक्षा दिलीप मानेचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
बर.
सुभाष बापू आता आमदार झाल्यापासून आमच्या गावात आलाच नाही अजून.
हा.
हा, एकदा फक्त येऊन गेला अशी.
हा.
परत आमच्या इकडे आलंच नाही.
हा. मग ह्या वेळेस दिलीप मानेला तुम्ही मतदान करणार आहे?
आमचं दिलीप माने मतदान असतं.
प्रत्येक वर्षी?
प्रत्येक वर्षी.
म्हणजे जेव्हा मतदान असेल तेव्हा तुमचं दिलीप मानेचं मतदान आहे.
हा.
शेतात काय कांदा केले थोडे, एकरभर कांदा, एकरभर ऊस आहे.
आता कांद्याला लय दर चालू आहे.
काय करायचं सर, आपल्याला नाही तर वर्ष आपल्या जवळ कांदा.
बर.
आपल्या जे येते कमी भाव पुन्हा कमी ढासळतंय, काय करायचं?
हा.
हा, असं आहे.
आता मतदान कोणाला करणार आहे?
मतदान आपण कोणा भाजपला करणार, भाजपला करणार.
भाजपला म्हणजे कोण उमेदवार?
उमेदवार आता काय कोण हो हे होईल ते आता.
बर.
हा.
पाठिंबाच्या वर्षी कोणाला गेलं?
हा?
मागच्या पाठिंबाच्या वेळेस म्हणजे कमळ.
भाजपला केलं. हा, कमळ.
कमळ का बरं?
का बरं म्हणजे आपलं हे केलं आपण, आपल्याला पेन्शन चालू केली, काय काय व्यवस्था समजा सुधारणा केली.
बर. हा.
हा.
काय काय केली सुधारणा?
सुधारणा काय रस्ते केले, हे केले समजा.
त्यामुळे भाजप चांगला आहे.
हा, चांगलं आहे.
हा.
हा.
आणि ह्यांचं काम कसं आहे?
कुणा?
देशमुखांचं?
देशमुख बरं चांगलं आहे सुभाष बापूचं.
आलते गावात?
आलती एकदा आलती.
फक्त एकदा चालते?
एकदा आलती.
बर. काम चांगलं आहे.
चांगलं.
मग ह्यावेळेस मतदान पुन्हा एकदा
करत भाजपलाच करत.
भाजप मतदान करायचं.
मतदान आता काय, दिलीप माने गेला तर तिकडं हे होणार आहे, काँग्रेसमध्ये गेला तर.
बर. म्हणजे दिलीप माने काँग्रेसला जावं असं वाटतंय का? का काँग्रेसचं तिकीट मिळावं वाटतंय?
मिळावं तर त्यांना मिळणार पाहिजे नाही.
बर.
आता ह्यांच्यात बापूच्यात आणि ह्यांच्यात लागली आता
लढत लागली, फाईट लागली.
हा.
मग कसं आहे बापूचं काम कसं आहे?
हाय, त्यांचं बी काम आहे, दोघांचं बी काम आहे.
बर. मग तुम्ही मतदान कोणाला करणार आहे मग?
आता आमचा भावाचं सरपंच आहे ते यालाच टाकावं लागतं.
कोणाला?
भाजपचा.
भाजपच्या. मग त्यामुळे तुम्ही दिलीप मानेला मतदान करणार आहे का?
काय
बापूंना करणार आहे?
आता भाव आहे म्हणजे आता कुणाला टाकावं लागेल, आमच्या भावाबरोबर जावं लागणार आहे.
होय.
हा.
मग तुमचं मतदान आहे देशमुखांना.
हा.
होय. काय केलाय विकास गावचा काय?
ही सभा मंडप तिथेच आहे.
बर. देशमुखांनी बांधलंय.
हा.
होय. काय तब्येत पाणी?
होय, ठीक आहे.
काय आहे शेतात?
तुरी आहेत सध्या.
बर. आणि मतदान?
मतदान काय आता म्हणजे सध्या तर हे चालू आहे, भाजप काँग्रेसचं चालू आहे.
हम्म.
आता उमेदवार चालू आहे आमचं.
बर. कोण असावा उमेदवार?
म्हणजे काम करणार असावा.
विद्यमान आमदार?
म्हणजे काम आपल्या गावातले काम करणार.
विद्यमान आमदारांनी काय कामं केली का?
आता सध्या तर काय केलं नाही.
बर.
आता इथनं येणारे बघून निवडून आम्ही चांगले देऊ.
कोणाला देणार निवडून तरी? कोणाला मतदान करणार आहे?
आमचं म्हणजे काम करणार, म्हणजे भाजपनं तर काँग्रेसचं काम करणार असेल तर त्यांना देणार.
पण कोण उमेदवार कोण काय असेल काय नेता बिता कोण?
अजून ठरलंच नाही ना.
बर.
उमेदवारच ठरला नाही.
बर.
मेन म्हणजे काँग्रेसचा आहे का शिवसेनेचा आहे ठरला नाही.
तुम्हाला काय वाटतंय उमेदवार कसा असावा?
चांगला असावा आणि काम करणार असावा. आणि तसलं तर आमच्यात कसं आहे माहिती आहे का, सध्या आमच्यात दिलीप माने जास्त हे आहे.
म्हणजे कौल जास्त पण.
कौल जास्त आहे,
हा, पण बापूचं बी जरा पहिले भरपूर काम आहे.
पसंत काम आहे.
त्यामुळं दोघांचंही काम चांगलं आहे.
त्यामुळं दोघांचं पण काम चांगलं आहे.
एक नंबर आहे.
हा, पण मतदान कोणाला तरी आपल्याला एकाला द्यायचं आहे.
हा,
पण ते गपचूप द्यायचं आहे.
गुपित आहे.
ह्यांचं ह्याला कळलं पाहिजे, त्याचं त्याला कळलं पाहिजे.
गुपित मतदान आहे. पण दोघंही चांगले आहेत.
दोघं पण चांगले आहेत, पण मतदान एकच टाकायचं.
एकच टाकायचं.
कोणाला सांगायचं नाही.
ठीक आहे, धन्यवाद.